संदीपान भुमरेंना खासदार म्हणायला अवघड वाटतं, ते पालकमंत्रीच बरे होते, असे विधान आमदार संजय शिरसाट यांनी केलं आहे. माझ्या कार्यकाळात दोन दोन पालकमंत्री झाले, मी कधी होईल तुम्ही तर सांगा. पालकमंत्री हे लोक म्हणतात आणि पत्रकार मला विचारतात तुमचं काय झालं, असंही शिरसाट यावेळी म्हणाले. नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरेंचा सत्कार समारंभात बोलताना मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत असलेल्या शिरसाटांनी हे विधान केलं आहे.
भुमरे साहेब आज खासदार झाले, मला खासदार म्हणायला सुद्धा अवघड वाटतंय. हे पालकमंत्री बरे होते. आता माझ्या कालावधीमध्ये दोन दोन पालकमंत्री, आता काय करावं, आता मी मी कधी होईल ते तुम्ही तरी सांगा. बरं, पालकमंत्री हे होतात तर पत्रकार मला विचारतात, भाऊ तुमचं काय झालं मंत्री झालं तू? प्रश्न तो नाही. मला आनंद एका गोष्टीचा होतो की ठीक आहे, जे होतं ते चांगल्यासाठी होतं, परंतु जी ताकद आज शिंदे साहेबांनी आम्हाला दिली, आज महायुती म्हणून भाजप आज आमच्या बरोबर ताट मानेने आमच्या बरोबर आहे. आणि संजय जोशींचं आता सांगितलं की विधानसभेला जास्त मतदान करून देणार आहे, आता काही बंडखोर तर राहणार नाही. अब उनका भला, म्हणून आता काही बुथवर जाऊन काही गडबड करणार नाही अशी अपेक्षा आहे. उगाच ओपन स्पेस मध्ये कुणाला आणत जाऊ नये. ओपन स्पेस ही मतदारांची आहे, त्याच्यामध्ये इतराला अतिक्रमण करू देऊ नको. मुद्दाम त्या दिवशी मी आलो नाही, जेव्हा आयुक्त या ओपन स्पेसवर आले होते त्या दिवशी मी मुद्दाम आलो नाही. मी म्हणलं एकदा चित्र तर पाहून घ्या. त्यांना मी जे काही सूचना द्यायच्या होत्या त्या दिल्या, चिंता करायची नाही. आपल्या मतदारसंघामधल्या सर्वांना सांगतो, हा मतदारसंघ आपला आहे. आपल्या मतदारसंघामध्ये डेव्हलपमेंटसाठी तुमचं काम आहे, जो कोणी लोकप्रतिनिधी असेल, आमदार असो खासदार असो, भांडायला मागं राहायचं नाही. जो हक्क तुम्ही बजावता मतदानाचा, ज्या आनंदाने तुमच्या हक्काचा आम्ही आम्ही स्वीकार करतो, आज जो हा मान सन्मान मिळतो, आज आपला माणूस दिल्लीला गेला, आज मी या विधानसभेच्या सर्वोच्च खुर्चीवर मी बसतो, आज सगळे मंत्री खाली असतात तर मी त्या विधानसभेच्या खुर्चीवर बसतो अध्यक्ष म्हणून. हा सन्मान कुणामुळे आहे? हा सन्मान हा तुमच्यामुळे आहे. आणि म्हणून कधी आपल्या माणसाला परक समजू नका, त्याच्याशी भांडा. काही वेळेला असं होतं, माझ्याकडे काही लोक येतात, साहेब आम्ही तुमच्याकडे आलो होतो पण आम्हाला त्या रस्त्याबद्दल बोलायचं होतं. म्हणलं उशीर का झाला? नाही म्हणजे यायला थोडीशी अडचण वाटत होती, तुम्ही बोलाल का नाही बोलाल, तुम्ही भेटाल का नाही भेटाल, मग तुमचा वेळ कसा घ्यायचा? अरे आमचे दरवाजे खुले आहेत. माझ्याकडे किंवा भुमरे साहेबांकडे जाताना तुम्हाला कोणती चिठ्ठी लागत नाहीये, तुम्ही कधी या कधी पहा. आलेला माणूस आमच्याकडे चहा पिऊन जातो, काम भले थोडं लेट झालं तरी चालेल, परंतु तो जाताना त्याच्या चेहऱ्यावर हस अशा असलं पाहिजे, या भावनेतून आम्ही काम करतो.